ताज्या बातम्यांचे अपडेट्स मिळण्यासाठी आपले विदर्भला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
कोरोनामुळे धापेवाडा येथील प्रसिद्ध रथयात्रा रद्द. विदर्भाची पंढरपूर म्हणून प्रसिद्ध असलेल्या धापेवाडा येथे 2 व 3 डिसेंबरला होणारी रथयात्रा व मंडई कोरोनामुळे स्थगित करण्यात आली आहे. त्यामुळे 2 डिसेंबरला रात्री 8 वाजता रुद्रप्रताप सिंग पवार यांच्या वाड्यात विधिवत रथाची पूजा करण्यात आली. मात्र रथ भ्रमणासाठी बाहेर काढण्यात आला नाही.
तर सगळ्यांना माहिती आहे की कोरोनाचा प्रादुर्भावामुळे यावर्षी कुठल्याही प्रकारच्या कार्यक्रमाला स्थगिती देण्यात आली आहे. त्याच अनुषंगाने दरवर्षी होणाऱ्या धापेवाड्याच्या रथयात्रेलाही मान्य जिल्हाधिकारी नागपूर यांनी स्थगिती दिलेली आहे. हे रथयात्रेचं 115वं वर्ष होतं, परंतु कोरोनामुळे यावर्षी रथयात्रा होऊ शकली नाही. आता रथाला ज्याप्रमाणे दरवर्षी सजवण्यात येतात तसं सजवून जागीच पूजा करण्यात आली आणि यात्रेची सांगता करण्यात आली.
परिसरातील ही सर्वात मोठी मंडई असून कार्तिक पौर्णिमेच्या द्वितीयेला व तृतीयेला येथे विविध प्रकारच्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. रथयात्रेचे हे 115वे वर्ष असून कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे 115 वर्षात पहिल्यांदाच ही रथयात्रा रद्द करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयातून ही परवानगी नाकारण्यात आली होती. येथे पंचमीपासून 15 दिवस विविध कार्यक्रम टप्प्याटप्प्याने पार पडतात. संत कोलबास्वामी देवस्थानात काकडा आरतीच्या समाप्तीनंतर पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशीपासून मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होते. पौर्णिमेच्या तृतीयेला येथे मोठी यात्रा भरते. दरवर्षी कार्तिक पौर्णिमेनिमित्त भव्य खंजिरी भजन स्पर्धा, लावण्या, डान्स, कव्वाली, खडीगंमत यांचे हे आयोजन करण्यात येते. मात्र यावर्षी हे सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आले आहेत.
आषाढी उत्सवाप्रमाणे कार्तिक उत्सव धापेवाड्यात मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो. धापेवाड्यामध्ये विविधांगी कार्यक्रम होत असतात, पण याच्यात सर्वात महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे रथभ्रमण. त्या कार्यक्रमाची सुरुवात एकादशीला पालखी निघते मंदिरातून, तिथपासनं सुरुवात होत असते. त्यानंतर त्रयोदशीला मारुतीचे वाहन म्हणजे छोटा रथ निघत असतो. त्यानंतर चतुर्दशीला गरुडाचे वाहन निघत असते. त्यानंतर पौर्णिमेला नदीतील गोपालकाला होतो, ज्यामध्ये पंढरीनाथ भगवंत स्वतः पंढरपूरहून धापेवाड्याला येतात. त्याच्या दुसऱ्या दिवशी प्रतिपदेला मंदिरात गोपालकाला होतो. त्यानंतर पंढरीनाथ भगवंत इथून पंढरपूरला प्रस्थान करतात.
त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वितीयेला रथ मंदिरातून भगवंत विराजमान झाल्यानंतर कुंजीवनात जातो आणि तृतीयेला म्हणजे रात्रभर द्वितीयेला मुक्काम केल्यानंतर दुसऱ्या दिवशी तृतीयेला कुंजीवनातून रथ निघतो आणि बाजार मार्गे होत होत तो मंदिरात येतो आणि तिथे मग भगवंत त्याच्या म्हणजे दिंडीद्वारे मंदिरात प्रवेश करतात. अशा प्रकारे हा उत्सव असतो. जवळपास 20 ते 25 हजार लोक या कार्यक्रमाला सहभागी होत असतात. धापेवाड्यात भव्य खंजेरी स्पर्धा, त्यानंतर इतरही अधिक म्हणजे अनेक प्रकारचे कार्यक्रम होत असतात आणि लोक भरपूर प्रकारे एन्जॉय करत असतात या कार्यक्रमाला. देवधार्मिक असं वातावरण असते आणि रमणीय वातावरण असते. आणि आमच्या धापेवाडाला म्हणजे दिवाळीला मुली येत नाही, तर त्या कार्तिकमध्ये मुली आपल्या गावाला येत असतात. असे आमच्या इथे आधीपासूनच प्रथा आहे. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात पाहुणे मंडळी धापेवाड्यात असते. अशा प्रकारे हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो.
प्रतिनिधी अमोल हाळे, कळमेश्वर, नागपूर, आपले विदर्भ.